तर मित्रांनो, आत्ता मी सगळेजण सकाळी सकाळी चाललो असो वज्रावरती. सकाळी पाऊस लागत होतो, मग आता ऊन तापला असा. हे पम्याका आणि वसंत पहिलेच जाऊन पोचले वज्रावरती, फोन करतात. मगाशी असलो पाऊस लागत होतो, म्हटलं आज काही ऊन पडायचं नाही, पण आता उन्हान तापूक सुरुवात केली ना, भात वगैरे पिकाक लागला. आता साबण बिबण घेऊ ना. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो वज्रावरती, असंच आंघोळीसाठी धबधबा आपलं माहिती आहे तुमका ओझर म्हणजे, तर त्याच्यावरती चाललो. तर बऱ्याच दिवसानंतर म्हणजे बरेच दिवस झाले प्लॅन बनवत होते की जाऊया जाऊया, म्हणजे हे तेजस वगैरे, पण तेजसच येऊक नाही ज्यांना प्लॅन बनवल्यान तो. आणि तो आता काही चाललो कणकवलीत जाता कशासाठी आहे, काहीतरी काम आहे त्यासाठी. तर आम्ही बाकीचे पोरगे सगळे चाललो वज्रावर, ओझरावरती, सॉरी वज्र नाही ओझरावरती. तर बघा हे संपूर्ण ब्लॉग आणि एन्जॉय करा. चला मित्रांनो, आता वडापावची समोस्याची ऑर्डर देऊक चालली आहे.
एक वडापाव वडापाव तुका काय भेटतलो? बेकरीत वडापाव याच्याकडे जाऊ सांग, चेतनाकडे.
हां, चेतनताईकडे जाऊ सांगा.
चेतना काय बोल. नाही तर आधी याच्याकडे जा वरती कोणाकडे आणि अनिकेत बायकोकडे.
आंघोळ आंघोळीक जाऊच्या आधीच खाण्यापिण्याची सोय चालू आहे.
अनिकेत बायकोकडे जा, अनिकेत बायकोकडे. आणि काही ना फोन कर जा.
मस्त ऊन पडला. आता आपण असं
कुठली कुठली कुठली
सुतारवाडीकडे जाणार रस्त्याकडे. असा आहे आपला प्रवासी निवारा शेड. आणि आपल्या इकडून जाता तो रामेश्वर मंदिरकडे जाणार रस्तो खर्लात ना. आणि त्या साईडनं आता मी चाललो वज्राकडे. नमस्कार दळवी काका, दळवी दादा, <laughs> दळवी काका.
बारा सांग सांग सांगता तुम्ही.
होय होय. आणि आम्ही आता हे ना सरळ चाललो वज्राच्या दिशेने चाललो. क्लायमेट मस्त, आपण कच्च्या रस्त्यानं सरळ सरळ जायचं वज्रावरती. गणपती बाप्पा पण आपण सात दिवसाच्या इकडेच विसर्जन केलं. आणि त्या साईडने पण जाऊ रस्ता ब्रिजवरून, छोटं साकावा तिकडनं. आणि आपले होळे वगैरे दिसतात ह्या साईडला. सचिन भावा, जर तू हा ब्लॉग बघत असशील, सिद्धेश भावा बघत असशील तर सॉरी, माफ कर, कारण तुमका मी घेऊन येऊ शकलो नाही, कारण आपण त्या टायमिंगला लय बिझी होतो. आणि आता आपण दोन तीन सेकंदच्या दरम्यान आपण पोचू वज्रावरती. पोचलो. पायात काटो गेलो वाटतं चपलामध्ये. हम्म. बघूच लागताला. हे असं आपला ओझर. पाणी थोडं खराब झाल्यासारखं वाटतं. हय खोल हा, वर खोल नाही, वरती पण आपण पोहू शकतो. हे बघा आंघोळ करतो इकडे पम्याका वगैरे पोहतो. ठीक आहे, दिसतात का बघा इकडे, हे बघा तो दोघं.
आता आपण ह्या आपले व्हाळ क्रॉस करून या साईडला गेलो, जिकडे गणपती बाप्पा आणि आपण विसर्जनासाठी ठेवतो तिकडे गणपती स्थान. आणि इकडे हे सगळेजण आता तयार होतात. पम्याका आणि सकाळी जेवण बसले तिकडे, आंघोळ करून आता घरात पण चालले.
ना अजून नालाव काय?
इथं काय तेव्हा उडी उडी मारतात,
मग
व्यायाम बिम करत होते आता आम्ही येऊच्या आधी.
मग तुम्ही मोडी हाला गोई.
<laughs> आता उडी मारून दाखवा पोरग्यांका तुम्ही.
हो नाही बाबा एवढे.
थांबा आता वसंत काका दाखवते.
सूर मारते थंयसून सूर मार.
हा सूर मारा, खोल हा तरी.
हा सूर मार नाही एवढा.
गणपती वगैरे वितळले.
नाही रे, माती सगळी भरता पायात.
वा ए पम्या का तुम्ही पण
झोपा आपटला मग
नाही आपटाचा ढोपार जावा. पहिल्यांदा मारलं ना की आता हल्ली की दम लागतोय, सवय नसतं ना कोणा.
मारत नाही
हळूहळू
खाली जायचं.
पम्या का बघूया काय करू शकतो तो. वा मारा
खडक काय?
अरे आधी
ते खाली जाऊया.
आधी, मारा तर हे ना उडी
कशी मारू? सूर मारू
ए आहे ना जाऊया आधी.
कशी पण मारा, पण मारा.
अरे जरा बघूया आणि खाली जाऊया.
एक दोन तीन. काय किती वेळ,
मग डुबूक वाटता तर उडी तकडी मारू भाई.
एकदा मारा नाही ते नाही बुडक होता.
भाई काय बुडा कोणता
मारा
ए छत्री बंद कर, छत्री बंद करून ठेव.
मार.
मारू
एक दोन तीन. तुम्ही पण
माका नाही जमत गे.
गवता तशी मारा उडी.
मारू खाली मारी
घाबरले. चला आता खालती जाऊया, खालच्या बाजारात. आता बरेच पोरगे जमा होतात हळूहळू,
मग
टायमिंग होईत जाता असं.
पकडून गेलो
पकलो घराकडे काय माहित. मी खालच्या मेन ओझरात म्हणजे धबधब्याकडे चाललो खालती, पाय वाटेन खालच्या.
ए बाबल्या चलतात चल ना बघ.
<laughs> खैनार रस्तो बंद झालो आहे ना, तोडू काय या सगळा.
कोप येत ना दुकान आहे.
पाणी थोडा कमी झाला, पहिला कसला जबरदस्त होता. बघा.
यार लय हात खजूर
होय थांब, बघूया कसे उडिओ घालतो. ह्याच उन्हात मजा येत. बकलोनी पण इलो इथं. हा सर्व मार. आ खतरनाक हा, एकापेक्षा एक. सर्व खंय पोचलो बघ, काय माहित. घेऊन जा यशला घेऊन जा,
चल.
जा ललित
अरे बाबा नाही गोल, मी काही पाहायला होतो. चल लवकर आले, चल.
बाबल्याक घेऊन जा, हळूहळू घेऊन जावा.
काय कपडे का, चल. ए बाबले ये.
ओ पम्या का मारा ना उडी.
आई भवारा.
ए गणपती बाप्पा मोरया. ए जा, काय नाही सोडू नको त्याच्या, सोडून देशील का पोच. अरे हात मार उक्षी, हात मार हात मार हात मार, असे हात मार.
नको मार, हात पाय मार.
तुम्ही जावा, तुम्ही जावा त्याका घेऊन आतमध्ये. तो घाबरतो नाही तर घाबरतो, सोड दे का, घे बाहेर घे.
माका धर, माका धर, माका धर, माका धर.
<laughs> घाबरत किती.
हात पाय मारतो ना, झुकतो ना तू, हात पाय मार, हात पाय मार.
अरे आता हे पाय लागतात, पाय लागतात हे बघ.
हय हय पो तू, हय पो. यश तू बाहेर ये, बाहेर ये, जा बाहेर जा. अरे पाय मारूक शिक, पाय मारूक शिक. ते कसा ललित गेलो घाबरता कशा? पाय मारलंस की पोहतलो ते बघ पोहायचा. प्रथम साबण बिबन घेऊन इलो हा खदूळ. थांब रे, वडापाव इलेले आहेत म्हणजे. यश उतार ना आतमध्ये, नाही जास्त पाणी बोल. पोहाक शिकवते का पोहू?
ललित ये ना.
हे मार उडी तो बघ मार.
खोल पाण्यात जायत नाही.
आ बापी बा बापी बा साबण लावूनच असत.
बाय.
तर मित्रांनो आता मी इलो शेडमध्ये, आंघोळ वगैरे करून झाली, पोहले वगैरे भरपूर आहेत आणि वडापाव खातात आता. ओमकारने आणलं, कॅनडात गेलो ते. हे आधीपासून होते सकाळपासून, आम्ही फक्त अर्धा वीस पंचवीस मिनटंच होतो.
शुभममुळे आपल्याला लेट झालेला.
माझ्यामुळे पाऊस मी पाडले ना वरनं. चला वडापाव खाऊ घेवा.
मला मोबाईल खालीच ठेवून इलेले.